दसरा म्हटलं की आठवतो शिवाजी पार्कावर होणारा शिवसेनेचा दसरा मेळावा. शिवसेना आणि दसरा यांचं अनेक दशकांपासूनचं नातं आहे. शिवसेनेत दोन वर्षांपूर्वी इतिहासातील सगळ्यात मोठी फूट पडली. त्यानंतर शिवसेनेच्या दसरा मेळाव्याला आणखी महत्त्व प्राप्त झालं, कारण शिवसेनेचे दोन दसरा मेळावे होऊ लागले. त्यातून एकमेकांवर टीकेचे बाण सोडले जाऊ लागले. दसरा मेळाव्यासाठी शिवाजी पार्क मैदानावरून रस्सीखेच होऊ लागली. गेली दोन वर्ष शिवाजी पार्कवर कोणाचा मेळावा होणार, कोणाला परवानगी मिळणार याची उत्सुकता लागून राहायची. यंदा मात्र शिवतीर्थावर ठाकरेंचाच मेळावा होणार हे निश्चित झालंय. पण एवढ्या सहजासहजी ठाकरेंनी शिवाजी पार्कात दसरा मेळावा करण्याची परवानगी कशी काय मिळाली, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दिव्या हुरकट रांदड, आपण पाहताय sarkarnama. शिवाजी पार्कवरील दसरा मेळाव्याची परंपरा ठाकरे गटाने यंदाही कायम राखली आहे. शिवसेनेच्या फुटीनंतर पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या मेळाव्याला ठाकरेंची निष्ठा कायम राखणाऱ्या शिवसैनिकांची मोठी गर्दी शिवाजी पार्कवर उसळली. uddhav thackeray आगे बढो, हम तुम्हारे साथ है, मर्दाचे एकच ठिकाण shivtirth दादर अशा घोषणा देत या शिवसैनिकांनी आपली निष्ठा दाखवून दिली. शिवतीर्थावरील गर्दीचा उच्चांक ठाकरे गटाचा उत्साह वाढवणारा आणि उद्धव ठाकरेंचा मनोबल वाढवणारा ठरला. त्यामुळे या वर्षीचा दसरा मेळावा कसा असणार, यंदाच्या दसरा मेळाव्यात काय विशेष असणार, निवडणुकांच्या दृष्टीने uddhav thackeray शिवसैनिकांना काय मार्गदर्शन करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दसरा मेळाव्यासाठी शिवाजी पार्कवरून आधी झालेली खेचाखेची पाहता ठाकरेंच्या शिवसेनेनं यंदा हुशारी दाखवली. मागील घटनांमधून शिकत त्यांनी आठ महिन्यांपूर्वीच शिवाजी पार्कसाठी अर्ज करून ठेवला होता. त्यामुळे त्यांना शिवाजी पार्कचं मैदान मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. शिंदे गटाने शिवाजी पार्कसाठी अर्ज केलेलाच नव्हता, त्यामुळे ठाकरे सेनेला शिवाजी पार्क मिळवण्यात फारशी अडचण आली नाही. शिंदे गटानं दसरा मेळाव्यासाठी दोन पर्याय ठेवलेले आहेत. बीकेसी आणि आझाद मैदानासाठी शिंदे गटानं आरक्षण करून ठेवलंय. मुख्यमंत्री eknath shinde लवकरच दोन्ही ठिकाणांची पाहणी करून मेळाव्यासाठी ठिकाण निश्चित करतील. त्यानंतर दसरा मेळाव्यात तयारीला सुरुवात होईल. याआधी दसरा मेळाव्यासाठी शिवाजी पार्कवरून दोन्ही शिवसेनेत बरीच खडाजंगी रंगली होती. शिंदे गटानं दसरा मेळाव्यासाठी दोन पर्याय ठेवले आहेत. बीकेसी आणि आझाद मैदान शिंदे गटानं आरक्षित केलेला आहे. यातील बीकेसीचा पर्याय निवडला जाऊ शकतो. याआधी शिंदे सेनेचा मेळावा बीकेसी झालेला आहे. बीकेसी प्रवासाच्या दृष्टीने अधिक सोयीस्कर आहे. या भागात पार्किंगचा प्रश्न फारसा येत नाही. शिवसैनिकांना येण्या जाण्यासाठी बीकेसी अधिक सुलभ आहे. त्यामुळे बीकेसीची निवड दसरा मेळाव्यासाठी केली जाण्याची शक्यता अधिक आहे. लोकसभा निवडणुकीनंतर आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर होत असलेले दसरा मेळावे महत्त्वाचे आहेत. या मेळाव्यामधून मुख्यमंत्री शिंदे आणि uddhav thackeray काय बोलणार याकडे लक्ष लागलंय. लोकसभा निवडणुकीत शिंदे गटानं पंधरा जागा लढवत सात जागा जिंकल्या, तर ठाकरे गटानं एकवीस जागा लढवत नऊ जागांवर बाजी मारली. दोन्ही शिवसेना तेरा जागांवर आमने सामने आल्या. यातील सात जागा शिंदे गटाने तर सहा जागा ठाकरे गटाने जिंकल्या. आता विधानसभेत शिंदे आणि ठाकरेंमधून कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं असेल.
तुमच्यासाठी अशीच राजकीय विश्लेषणं आम्ही रोज करत असतो. ते तुमच्याकडून मिस होऊ नये यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.